आजकाल अतिशय धक्कादायक घटना ह्या घडत आहेत. आता ही जर घटना तुम्ही बघितली तर तुमच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाईल. पतीने अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवले, तसेच सासऱ्याने बलात्कार केला आणि सासू आणि ननंदाने हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी बारामती पोलीस शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एका 25 वर्षीय विवाहितेने बारामती शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार पती मनोज विष्णू सांगळे, सासरा विष्णू जालिंदर सांगळे, सासू ननंद विष्णू सांगळे, ननंद पूजा संदीप वनवे आणि प्रियंका उर्फ स्वाती माधव वनवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडिता सध्या तिच्या माहेरी राहत्या घरी राहत आहे. जानेवारी 2022मध्ये तिचे लग्न झाले होते. मात्र लग्नात केवळ 5 तोळे सोने दिले आणि फर्निचर हलक्या दर्जाचे दिले म्हणून सासरच्या लोकांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. पीडितेला माहेरून आणखी 5 तोळे सोने घेऊन येण्यास सांगितले. तसेच जाणीवपूर्वक घरातील सगळी कामे पीडितेकडून करून घेण्यात येत असे. पती मनोज पीडितेकडे अनैसर्गिक संबंधासाठी आग्रह धरीत होता. नकार दिला असता पीडितेच्या लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिला गच्चीवरून ढकलून देण्याची धमकी दिली जात असे. पीडिता गर्भवती राहिल्यानंतर तिला गर्भपात करण्यास सांगण्यात आले. तसेच तिला नांदवणार नसून बाळाला एकटीला सांभाळावे लागेल असे सासरच्या लोकांनी तिला सांगितले. दरम्यान पीडिता आपल्या मुलाला रात्री झोपी लावत असताना सासरा विष्णू सांगळे तिच्या खोलीत घुसला आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अतिप्रसंग केला. तसेच कोणाला सांगितल्यास मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच पीडितेने हा प्रकार सासूला सांगितला असता तिनेही गप्प राहण्यास सांगितले. भीतीपोटी तिने कोणालाही झाल्या प्रकाराबाबत सांगितले नाही. मग अहिल्यानगर येथे भरोसा सेल येथे अर्ज दिला असता पीडितेच्या सासरचे लोक फक्त एकदाच समुपदेशनाच्या तारखेला आले. त्यानंतर पीडितेने आई वडिलांसह बारामती शहर पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली. त्यानुसार पती, सासू सासरा आणि 2 ननंदा यांच्या विरोधात बांधवीच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तर अशी ही संतापजनक घटना बारामती मध्ये घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि यांना त्वरित फाशीही झालीच पाहिजे.